करणारा आणि आणि विश्वासाच्या प्रमाणावर राज्य करणारा राजा म्हणजे राजा शिवछत्रपती. शिवछत्रपतींना मानाचा मुजरा करून मी माझ्या सुरुवात करतो. माझे नाव संतोष सोनवणे. मित्रांनो, आज ह्या मातीमध्ये जन्म घेतलेला मला सांगावे नाही लागत की शिवछत्रपती हे कोण होते, कारण जन्मतः तिथली माती प्रत्येकाच्या मनामध्ये शिवछत्रपती हे नाव कोरून होते. आणि म्हणूनच शिवछत्रपती हे नाव भारतातच नव्हे तर संपूर्ण जगाच्या कानाकोपऱ्यापर्यंत पोचले आहे. आणि म्हणूनच शिवछत्रपती हे नाव भारतातच नव्हे तर संपूर्ण जगाच्या कानाकोपऱ्यापर्यंत पोहोचले आहे. माझ्या राजाचे गुणगान गावे तेवढे थोडेसेच. त्यांचा जन्म एकोणीस फेब्रुवारी सोळाशे तीस रोजी झाला. शिवनेरी किल्ल्यावर झाला. त्यांच्या आईचे नाव जिजाऊ होते आणि त्यांच्या वडिलांचे नाव शहाजीराजे होते. जे वय खेळणे आणि बागडण्याचे होते त्या वयामध्ये माझ्या शिवरायांनी हाती तलवार घेतली आणि आपल्या महारांसह ज्ञानेश्वराच्या मंदिरात स्वराज्य स्थापनेची प्रतिज्ञा केली आणि तोरणा किल्ला जिंकून स्वराज्याचे तोरण बांधले. ना भूतो ना भविष्यती असा राजा म्हणजे शिवछत्रपती. अशा राजांना माझा कोटी कोटी प्रणाम. जय भवानी, जय शिवाजी, जय जय जिजाऊ, जय महाराष्ट्र. धन्यवाद.